आज बनवूया मालवण स्पेशल पापलेट फिश करी. त्यासाठी एक छोटासा कांदा, भरपूर सारं ओलं खोबरं. इथे मी कोमट पाण्यामध्ये लाल संकेश्वरी मिरची, त्याचप्रमाणे थोडेसे धने आणि तिरफळ भिजत ठेवले होते पंधरा ते वीस मिनटं. ते टाकायचे. दोन तीन लसूण पक्या, दोन तीन कढीपत्त्याचे पानं, मूठभर कोथिंबीर बारीक वाटून घ्यायचं आहे. एका साईडला मी तेल गरम केलं, त्यामध्ये टाकलं एक छोटा कांदा बारीक चिरलेला. कांदा मऊसूर शिजला की यामध्ये टाकायचं वाटलेलं वाटण, घरगुती लाल तिखट, हळद, चवीपुरतं मीठ आणि काश्मीर लाल मिर्च पावडर टाकायचं आहे. बेताचं पाणी टाकायचं आहे. एक उकळी आली की यामध्ये कोकम आणि माशाचे तुकडे सोडायचे आणि बघा तयार झाली आपली मालवणी फिश करी. खूप छान लागते, नक्की ट्राय करा. दुसऱ्या साईडला मी पापलेटचे तुकडे स्वच्छ धुवून त्याला हळद, मीठ, घरगुती लाल तिखट आणि आगळ लावून मॅरिनेट करायला ठेवले होते. तांदूळ आणि रव्यामध्ये घोळून छान शॅलो फ्राय करून घ्यायचे.